ऑलरेडी त्याच्यात पण आठ पर्सेंट आपण ऑर्गॅनिक मधला. शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण डाळिंब असेल, द्राक्ष पिकं असतील, भाजीपाला पिकामध्ये रहाणे ॲग्रो बायोटेक आज दर्जेदार उत्पादन घेऊन महाराष्ट्रभर काम करत आहे. आपला उद्देश हाच आहे की खर्च कमी पाहिजे आणि उत्पादन खूप चांगलं निघलं पाहिजे. तर आज शेळके साहेबांच्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून आपण सर्व माहिती या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. त्यांचा जो प्लॉट आहे, आता तुम्ही ग्रीनरी वगैरे बघताय, फळांचा लाग बघताय इथं, तर भरपूर प्रमाणामध्ये फळं या ठिकाणी लागलेली आहेत. आणि विशेष करून आपल्याला बरेच दुकानदार असतील, कंपन्या असतील, तर उत्पादन खर्च हा वाढ वाढतोय, पण आपण कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला या ठिकाणी ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. तर आमच्या परिसरातलेच आहे आणि त्यांचा मला हे जेव्हा डाळिंबाची बाग पाहिली, त्याच्यानंतर त्यांचे टोमॅटोचे प्लॉट मी पाहिले, मी प्रथमच या ठिकाणी आलेलो आहोत. एक प्रगतिशील आणि शेतीमध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण प्रयोग करणारे शेळके साहेब आहेत. तर या ठिकाणी मी त्यांचा त्यांना विनंती करतो की तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी महाराष्ट्रातील समग्र शेतकऱ्यांना सांगा.
संदीप कारभारी शेळके, राहणार मनेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
तर शेळके साहेब या ठिकाणी आमच्या जवळच मनेगाव म्हणून गाव आहे, तेथील आहे. तर काय काय प्रोडक्ट या ठिकाणी तुम्ही वापरले, तर त्यांच्याकडून काय काय प्रोडक्ट वापरले ती माहिती आपण या ठिकाणी घेऊ. फोन उचला.
पिकअप
तर रहाणे ॲग्रो बायोटेकचं आपण कुठलं प्रोडक्ट वापरलं?
Pickup ninety.
ninety Pickup ninety ही पाच लिटरची कॅन. आणि किती वेळेस दिला या प्लॉटला?
आता पहिल्यांदा पंधरा दिवसाचे एक डोस दिला, त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर परत एक दिला, आता तिसरा ड्रम आहे.
बरं, काय काय फायदा वाटला मग तुम्हाला?
याला जोडच नाही काही.
म्हणजे फुटवा आपल्याला दिसतोय भरपूर, हां
फुटवा नाही तर उन्हात आहे ना, बाकीच्या प्रोडक्ट नाही ना, असे पानं असे वर काना करते, यांना पान एकदम फ्रेश,
फ्रेश आहे. त्याच्यानंतर फुलांची संख्या,
एकदम जबरदस्त.
फुलं भरपूर प्रमाणामध्ये आहे, फळं भरपूर प्रमाणामध्ये आहे, ग्रीनरी पॉवरफुल आहे. आणि मार्चची आज जवळजवळ अठ्ठावीस तारीख आहे, एवढ्या अडतीस चाळीसच्या टेम्परेचरमध्ये हा प्लॉट एवढा छान आणि सुंदर आहे. आणि
बावीस जानेवारीची त्याची लागण आहे.
बावीस जानेवारीची लागण आहे त्याची, म्हणजे बावीस फेब्रुवारी आणि बावीस मार्च, साधारणतः एक दोन महिन्याचा प्लॉट आहे साधारणतः.
लागण आहे. हां
तर असा हा छान त्यांचा प्लॉट आहे. अजून बायो एक हजार आठ हा एक प्रोडक्ट तुम्ही वापरला अळीसाठी.
हां, त्याचे लय रिझल्ट खास आहे.
तर बायो एक हजार आठ जो प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, हा जैविक पद्धतीनं अळीचं नियंत्रण करतो. म्हणजे आता आम्ही एक फळ तोडलं होतं, त्या फळामध्ये आळी नाहीये, फळ पोखरलेलं दिसलं, म्हणजे आळीचा नाश त्या या ठिकाणी झालेला आहे.
आळी नाहीच आहे.
अशा प्रकारे. आणि खर्च जास्त वाटला का तुम्हाला?
नाही नाही, खर्च एकदम लिक्विड खताची गोणी घ्यायला जायला तर सात हजार रुपये लागा द्या.
बर,
या तीन ड्रमचा खर्च सगळे अवघ्या चार हजार रुपये सुद्धा नाही.
सदोतीसशे पन्नासच झाला.
हा,
तीन चार कॅनचं पाच चार कॅन जरी केलं तर पाच हजार रुपये खर्च होऊ शकतो. तर अशा प्रकारे आम्हाला शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे की नवनवीन तंत्रज्ञान काही शेतकरी आत्मसात करत नाही.
नवीन जी लागण डाळिंबाची करायची ना ती तुमच्याच अंतर्गत करायची सर्व.
बरं, पहिल्यांदा तुम्ही ऑफिसला आले, मनामध्ये शंका होती रिझल्ट आले पाहिजे, बरोबर आहे.
हा, नाही नाही, प्रोडक्ट खरं ना चांगलं आहे, कुणी काही बी सांगितलं ना त्याला जोड नाही.
त्यांनी तीन वेळेस मला प्रश्न केला, साहेब रिझल्ट येतील का? मी म्हटलं रिझल्ट येणार आहे, काळजी करू नका. पण साहजिकच आहे, ते माझ्याकडे प्रथम आले त्यावेळेस त्यांची मनामध्ये शंका होणं साहजिक होतं. आणि आज डोळ्यासमोर एवढा छान हा प्लॉट दिसतोय, अतिशय ग्रीनरी चांगली आहे. आणि त्यांचं म्हणणं की एका झाडावर एक कॅरेट माल म्हणजे साधारणतः वीस किलोपर्यंत आपल्याला टार्गेट या ठिकाणी काढायचं आहे आणि नक्कीच आपण ते टार्गेट या ठिकाणी पूर्ण करू. त्यांच्याबरोबर अजून एक त्यांचेच मित्र आहे, तर त्यांचा पूर्ण परिचय आपण घेऊ.
गणेश दत्तू वामन, रांजणगाव देशमुख, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
बरं, तुमचा टोमॅटोचा प्लॉट आहे तिकडं, साधारणतः बत्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां, बत्तीस गुंठ्याचं आहे.
बरं, तर तुम्ही पिकअपचं ॲप्लिकेशन किती वेळेस दिलं?
अं, दोनदाच दिलं.
बरं बरं, काय काय अनुभव आला तुम्हाला, काय वाटलं सोडल्यानंतर?
नाही नाही, त्याच्यानंतर साईज म्हणजे साईजचं नादच खोला आहे.
बर बर, काय साईजमध्ये नेमकं काय बदल झाला?
फळाच्या फळाच्या अंगावर लय कडकपणा आहे.
अहो, फळाच्या साईज कडकपणा इतका राहिला ना, काही मापच नाही त्याला.
एका फळाचं वजन साधारण किती झालं?
अं, एका एक किलोमध्ये तीन बसायचे हो.
<laughs> म्हणजे तुम्ही मला बाजारातला एक किस्सा सांगितला, शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी आवर्जून सांगतो. जवळके या ठिकाणी त्यांनी त्यांचे टोमॅटो विक्रीसाठी नेले आणि एका महिलेने एक किलो द्या असं म्हटले तर एक किलोमध्ये किती टोमॅटो बसले?
तीन बसले, तीन.
तीन बसल्यानंतर ग्राहकांनी डोक्याला हात लावला. म्हणजे हा विनोदी किस्सा मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचं पण हेच कारण आहे की तुम्ही कुठलीही शेती करा, याच्यामध्ये साईजला अतिशय महत्त्व आहे. जर सव्वा तीनशे ग्रामचा टोमॅटो असेल आणि तुम्ही ॲव्हरेज किती निघणार आहे तर भरपूर प्रमाणामध्ये ॲव्हरेज या ठिकाणी निघतं. बरं, दुकानदारांनी तुम्हाला खूप काही खर्च करायला लावला.
लाख रुपये बोगस गेली, एक लाख रुपये.
ते ट्रीटमेंटच संपली त्यांची आली.
दुकानदारांनी, आता आपण नाव नाही घेत, कोणाला नावं पण ठेवायचे नाहीये, पण मला हे म्हणणं आहे की तुम्ही कुठलेही दुकानदार असा, म्हणजे शेतकऱ्याच्या हिताचं काम करा, त्याची साईज मोठी करायचं काम करा, त्याचा प्लॉट चांगला आणायचं काम करा. म्हणजे तिकडं तुम्ही पन्नास साठ हजार घातले, आमच्याकडे किती घातले?
पाच हजार घातले अशी तिसरा ड्रम म्हणलं.
तिसरा ड्रम म्हणजे यांनी बाराशे पन्नास रुपयाला एक ड्रम आहे, तर जास्तीत जास्त चार ते पाच हजार रुपये खर्च केला.
तुमच्या थ्रू टोमॅटोच्या पिकाला आहे ना तीस हजारामध्ये टोमॅटोचा प्लॉट चालू आहे, फक्त तीस हजार रुपये
शंभर टक्के एवढं पण नाही लागणार.
हां, लय
सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत,
तीस हजार रुपयामध्ये एंडच होईल.
आणि बाकीचे दीड लाखावर आकडा नेऊन घालते.
म्हणजे जे काय माझा जो उद्देश आहे, आज महाराष्ट्रभरामध्ये सोलापूर, पंढरपूर, सांगली, सातारा या भागामध्ये शेतकऱ्यांनी अजून मला प्रत्यक्ष पाहिलं नाही, तरी पण त्यांना आपण त्या ठिकाणी रिझल्ट दिले. तर अशा प्रकारे कमी खर्चामध्ये आपण शेतकऱ्यांना उत्पादन देतो. बरं, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, आमचे उत्पादन वापरायला कसे आहेत, काय सांगाल?
नाही नाही वापरलंच पाहिजे.
बरं,
ते लोकांना काय झालं, जवळचं गोड लागत नाही, कंपनीचं गोड लागत, पण ते जवळची किंमत ही कधी कळती, ज्यावेळेस आपण स्वतः वापरतो का तेव्हा त्याची किंमत कळती.
नक्की नक्की. खूप मोलाची माहिती आणि बाईट त्यांनी दिली की जवळची जे व्यक्ती असते किंवा जवळची कंपनी असते त्याच्यावरती आपण कमी विश्वास ठेवतो. परंतु मी महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की रहाणे ॲग्रो बायोटेकने एक विडा उचललेला आहे दोन हजार वीसमध्येच की मी शेतकऱ्यांबरोबर जे काम करेल ते अतिशय प्रामाणिकपणाने करणार आहेत. आणि शेतकऱ्याच्या जे चेहऱ्यावर आनंद दिसतो ना, मला याचा खूप खूप हेवा वाटतो आणि मला पण आनंद होतो.
नाही, भाव कोण भाव कोणाच्या हातात नाही, पण विषय कसा आहे, मालमध्ये ॲव्हरेज जर निघालं ना तर भावाला काही तोड नाही काही.
बरोबर,
आता याच्या बत्तीस गुंठ्यामध्ये जवळजवळ आता मीच संगमनेरला मार्केटिंग केली, काही नाशिकला केली, दीड हजार कॅरेट निघली बत्तीस गुंठ्यामध्ये, दीड हजार. अजून प्लॉट चालू,
अजून प्लॉट चालू आहे आणि मला वाटतं अजून चार पाचशे कॅरेट त्याच्यामध्ये.
पाचशे कॅरेट आरामात निघतील अजून.
आता त्यांचा प्लॉट थोडा डाऊन झालेला आहे, पण मी त्यांना सांगितलं मी याला परत ट्रीटमेंट करतो आणि या प्लॉटला आपण बऱ्यापैकी रन करू. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी टोमॅटोचा आपण घेतलेला आहे.
तुमचे तुमच्या माध्यमातून आहे ना आता अद्रक आणि टोमॅटो हे एकत्र करायचे.
बर,
म्हणजे
शेतकऱ्यांना एवढा उत्साह आहे, त्यांचं म्हणणं आहे की डाळिंबामध्ये आणि आत
नाही नाही, तंबाटे ना, तंबाटे वरून खाली अद्रक करायचं डोक्यात आमच्या आलं.
हां <laughs> अनोखा प्रयोग करायचा आहे, करूया आपण. आपण अद्रकाच्या बाबतीत तुम्हाला मी सांगेल की गंगापूर आणि औरंगाबादमध्ये गंगा तिथं आपलं अद्रकवरती खूप चांगलं काम आहे. पण कधी कधी शेतकरी कधी कन्फ्यूज होतो बघा की एकच प्रोडक्ट तुमचा एवढ्या ठिकाणी कसा काम करतो, पण आम्ही तो प्रोडक्ट रिसर्च करताना या सर्व पिकांना पुढे घेऊन ठेवलेला आहे. म्हणून हा आमचा पिकअप नाईन्टी प्रोडक्ट या ठिकाणी प्रत्येक पिकासाठी अतिशय उत्तम काम करतो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. रहाणे ॲग्रो बायोटेकचे जे काही जैविक उत्पादन असेल ते भरपूर उत्पादन आपण आता देतोय आणि सेंद्रिय पद्धतीचे देतोय. तर तुम्हालाही जर आमची उत्पादनं मागवायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, नक्कीच कॉल करा. महाराष्ट्रभर या ठिकाणी आपण ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून सेवा पुरवत आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद देतो. मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते पण आले पाहिजे पूर्ण घ्या.
चालू होता आधी ड्रम सोडले, मिरचीची ताकद पा,
बर,
फोटो आला पाहिजे ना.
दादांचा पूर्ण फोटो घे.
फक्त एकदाच पाणी गेलं ते.
तर रहाणे ॲग्रो बायोटेकचे या ठिकाणी या प्लॉटला आपण पिकअप नाईन्टी हा प्रोडक्ट वापरलेला आहे. दादा, कसं काय वाटलं प्रोडक्टचा रिझल्ट?
व्यवस्थित आहे.
बरं, काय काय बदल वाटलं हे दिल्यानंतर?
बदल काही नाही, एकदम म्हणजे छानमध्ये हे झालं.
साईज चांगली झाली.
साईज चांगली झाली, पाणी भरपूर आहे असं.
बर, हम्म, हम्म, हम्म. आता साईजच्या बाबतीत बोलायचं तर इतर खतं जेवढे रिझल्ट देत नाही, आपला प्रोडक्ट रिझल्ट चांगला देतो ना?
हं. हो, रिझल्ट भारी भारी देतो.
बरं, आणि खर्च पण कमी.
हा, खर्च कमी.
तर अशा प्रकारे या ठिकाणी आता ही साईज तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतोय. एवढे भरमसाठ फळं आहे, अतिशय उत्तम ग्रेनरी खूप आहे, खूप चांगलं ॲव्हरेज या ठिकाणी आपल्याला याच्या माध्यमातून काढायचं आहे.
हं. हो,
याला रिपीट एक हात काढून घ्या बरं का, एक पाच सहा दिवसांनी.
बघा ना. हां, आपलं काम हे हेच हेच काम आहे, दुसरं काहीच नाही.
नाही, तुमची मेहनत आहे चांगली.
हा हा, ते पाठवा, ते तर पिकायला लागाल. चांगला माल झाला आहे चौक.
घरी आहे पण तो नाही.
हे पहा, पुढं या, पुढं अजून. हे पहा ना इकडं.
चांगलं झालं.
नाही, पाणी चांगलं आहे.
हम्म.